Nayan Marathi recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. खिचडी खाऊन कंटाळा आलाय तर आज एकादशी स्पेशल आज आपण साबुदाणा वडे बनवतोय. बऱ्याचदा आपले वडे तेल पितात, तळताना तेलात फुटतात, क्रिस्पी होत नाही. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यामध्ये मी काही टिप्स सांगितल्या आहे, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर आपले वडे खूप छान होतात. चला तर मग सुरू करूया आपली रेसिपी साबुदाणा वडे. तर साबुदाणा वडे बनवण्यासाठी मी इथं 1 कप साबुदाणा घेतला आहे. तुम्ही कुठल्याही मोजमापाप्रमाणे साबुदाणा मोजून घेऊ शकता. साबुदाण्यावर खूप असं स्टार्च असतं, त्यामुळे 2 ते 3 पाण्याने आपण धुवून घेणार आहोत. त्यासाठी मी 1 ग्लास पाणी ओतून घेतलं आहे. साबुदाणा व्यवस्थित चोळून धुवायचा. स्टार्च निघून गेलं की आपला साबुदाणा मऊसूत भिजतो. साबुदाणा व्यवस्थित भिजला तर आपले वडे तेलात फुटतही नाही आणि विरघळतही नाही. त्यामुळे साबुदाणा भिजवताना काळजी घ्यायची आहे. 2 ते 3 पाण्याने आपला साबुदाणा व्यवस्थित धुवून झालाय. नंतर थोडंसं पाणी टाकते साबुदाणा भिजण्यासाठी, साधारण अर्धा इंच. साबुदाणा पूर्णपणे बुडेल इतपतच पाणी घालायचं आहे आणि 7 ते 8 तास व्यवस्थित भिजवून घेतोय. जर तुम्ही सकाळी वडे करणार असाल तर रात्रभर साबुदाणा भिजवून घ्यायचा, जेणेकरून साबुदाणा व्यवस्थित भिजतो. तर वडे बनवण्यासाठी मी 7 ते 8 तास साबुदाणा भिजवून घेतलाय. तुम्ही बघू शकता असा मऊसूत आपला साबुदाणा भिजलेला आहे. बोटावर दाबून बघायचा, पूर्ण दाबला गेला तर समजायचा आपला साबुदाणा छान भिजलाय. तर वडे बनवण्यासाठी मी साहित्य घेतलंय. भिजवलेला साबुदाणा, 4 ते 5 हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्या, 2 चमचे भगरीचं पीठ घेतलं, 4 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलाय, 1 बटाटा उकडून घेतला आणि चवीनुसार मीठ घेतलंय. तर वडे बनवण्यासाठी आपण मिश्रण तयार करून घेतोय. मी साबुदाणा पूर्ण मोकळा करून घेतलाय. त्यात आपण एक उकडून बटाटा घेतला, तो टाकतोय. हाताने व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचा आहे. तर त्यात 2 चमचे भगरीचं पीठ घालून घेते. 4 चमचे आपण शेंगदाण्याचा कूट घेतलाय, तो टाकून घेतोय.
हिरवी मिरची आणि चवीनुसार मीठ. आता हे मिश्रण आपण हाताने चांगलं मळून घेऊ आणि एकजीव करून घेऊ. थोडंसं दाबून मळायचं आहे, कारण आपण याच्यात पाणी घालत नाहीये, बटाट्यामध्येच मिश्रण एकत्र करून घेतोय. तुम्ही बघू शकता याप्रमाणे आपण पीठ मळून घ्यायचं आहे. यात तुम्ही कोथिंबीर जिरे पण घालू शकता. तुम्हाला उपवासाला चालत असतील तर तुम्ही टाकू शकता. आम्ही नाही खात त्यामुळे मी नाही टाकले. आपल्या मिश्रणाचा छान गोळा बनतोय, याचा अर्थ आपलं पीठ वडे बनण्यासाठी छान तयार झालंय. तर वडे तळण्यासाठी आपण तेल गरम करायला ठेवलंय. तर तेल गरम होईपर्यंत आपण वडे बनवून घेऊ. त्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे पीठ आपल्या हाताला चिकटत नाही. याप्रमाणे पिठाचा आधी एका हाताने गोळा बनवून घ्यायचा आहे, त्यानंतर दोन्ही हाताने गोळा मळून घ्यायचा आहे आणि जागेवर थापून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपले सगळे वडे बनवून घ्यायचे. एका हाताने छान गोळा करून घ्यायचा आणि नंतर दुसऱ्या हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आहे. वड्यांचा मधला भाग फुगीर ठेवायचा आहे आणि कडा थोड्याशा दाबून घ्यायच्या आहे, त्यामुळे आपला साबुदाणा तेलात विरघळत नाही. साबुदाणा छान भिजला की आपले वडे छान मऊ होतात. या मिश्रणात आपण भगरीचं पीठ घालून घेतलंय, त्यामुळे वडे आतून मऊ होतात आणि वरून क्रिस्पी होतात.
या पद्धतीने आपले सगळे वडे बनवून झाले. आता आपण वडे तळायला घेऊ. तर आपलं तेल छान गरम झालंय. आता आपण वडे तळून घेऊ. त्यासाठी मी वडे झाऱ्यावर घेतलाय. वडे तळताना गॅस मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवायचा आहे. 1 मिनिटानंतर आपण वडे उलटवून घेतोय. साधारण 2 ते 3 मिनिटानंतर आपले वडे छान तळून झाले. तुम्ही बघू शकता टम्म असे वडे फुगलेत आपले. तुम्ही बघू शकता आपले वडे किती क्रिस्पी झालेत वरून, छान टम्म फुगले आणि आतून एकदम मऊ झाले. अशा प्रकारे आपले साबुदाणा वडे तयार झालेत. या पद्धतीने जर तुम्ही साबुदाणा वडे बनवले तर आपले वडे आतून मऊ होतात आणि वरून क्रिस्पी होतात. हे वडे तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकता किंवा उपवासाची चटणी बरोबरही खाऊ शकता. या पद्धतीने तुम्ही वडे नक्की ट्राय करून बघा. तुमचे वडे कसे झाले हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.